पर्याय नाहीये.
बरोबर.
डम्पिंगचे प्रॉब्लेम येतात.
पाऊस जास्त आहे तुमच्याकडे.
हा, होत नाही पर्याय शेतीला, पर्याय दुसरा पर्याय शेती नाहीये, त्याच्यामुळं आम्हाला हे करणं गरजेचं आहे.
बरोबर, ते करू नये पण असं जर
ज्या शेतकऱ्यांकडे वन रूट होतं त्यांनी नाही लावलेलं बरं आहे.
बरोबर, ग्राफ्टिंगच्या आधीच लागणार नाही.
इतकं खर्चिक आहे काय?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 October 2025, वार शनिवार, दुपारचे वाजले जवळपास आता 3:30 3:45 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास 2 आणि 2 या 4 लाईनीची आवक आता सध्याला झाली. 3:45 वाजले. परिस्थिती मित्रांनो कालच्या सारखीच आहे. काय परिस्थिती राहते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव. आणि मित्रांनो, आपण जे ग्राफ्टिंगचे प्लॉट आहे दिंडोरी तालुक्यातील, जिकडं जे मेन रूटवर होत नाही ते ग्राफ्टिंगचे टोमॅटो आहेत, त्या शेतकऱ्यांशी पण चर्चा केली. मित्रांनो, एवढे खर्च करून पण त्यांना या भावात विकणं म्हणजे आज अवघड परिस्थिती. त्यांना खरंच ते प्लॉट परवडत आहे की नाही? बाकीच्या पण शेतकऱ्यांना मित्रांनो, त्यांनी एवढं खर्च करून तेव्हा त्यांना नाही, पण बाकीच्यांना सुद्धा ते आत्ताच्या परिस्थितीमध्ये प्लॉट परवडत नाही अशी परिस्थिती मित्रांनो आजची मार्केटची. मार्केट बघून तुम्हाला पण कळेल आजची परिस्थिती. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. लोकल गुवाहाटी एक्सपोर्टचे काय रेट आहे ते पण आपण सांगितले. नंतर पण मित्रांनो आपण शेवटला एक सरासरीचा सविस्तर बाजारभाव सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटी पण बघा, एक अंदाज येऊन जाईल तुम्हाला. चला मंडीमध्ये जाऊन आजचे बाजारभाव बघूया. काय भाव मागितलं याला?
120 रुपये मागू राहिले.
लास्टपर्यंत 120 मागितला का? लोकललाच ना?
लोकलला.
ठीक आहे, 120 रुपये मीडियम माल आहे. क्वालिटी कोणती व्हरायटी दादा आपली?
अरे
आवरत आले प्लॉट का आता?
हा, आवरत आले आता.
काय परिस्थिती? मागच्या खुड्याला किती माल होता ना, आता किती माल?
मागच्या खुड्याला याच्यापेक्षा थोडा जास्त होता.
हां,
माल वडून आले आता या उन्हानं.
ठीक आहे, 2 दिवसापासून माल ओढून.
2 दिवसापासून पाऊस उन्हाचे ना.
बरं ठीक आहे. नंतरचे काही नवीन लागवडी परत?
नवीन आता चालू आहे, आत्ताच्या काही लागवडी नाही.
बरं, आता चालू होणार आहे.
बांधणी होईल प्लॉट सगळे आहे.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. आज की
आज कोई मंडी ना भैया रहने भैया खुदा का वास्ते.
अच्छा, लावा काहीतरी थोडी.
बोल ना, घसा घस बोल तू, तू बोल फक्त.
टाईट लावा, टाईट जर.
टाईटच लावी तर बोल तू फक्त.
लावा ना 400.
401.
माल आहे.
ओ मेरे सपनों के सौदागर, मुझे ऐसी ले जगह पे ले जा, 800 रुपये भाव हो जा.
होईल नाही. काय चालू आहे? काय म्हणते खोली?
काय नाही भाऊ, 2 2.25 2.5.
बस एक्सपोर्ट.
एक्सपोर्ट काय 3 3.25 3.11 पावते देऊ राहिलो. 250 275 खाली हो.
एक दिवस वाढीच्या परत दुसऱ्या दिवशी कमी आहे.
अवघड आहे. कुठला माल आहे दादा आपला?
एक दिवस वर खाली.
कुठला माल आहे?
2500.
2500.
एक दिवस वर, दुसऱ्या दिवशी खाली.
काय अण्णा समोर बसले आता, काय का बरं प्रॉब्लेम आहे असं काय?
अण्णा, प्रॉब्लेम असा आला का भाऊ, या शेतकऱ्याचा माल यांनी एक बिघा दोन बिघा लावायचे ना, 1 एकर, तो 10 एक 4 एकर लावितो, तो 4 एकर लावणार तो 10 एकर लावितो. शेतकऱ्यांचे माल जास्त झाले, बागा तोडी त्या टमाटे लावित्या, बागा तोडी त्या टमाटे लावित्या.
आहे पण आता प्रत्येकाला आशा राहते ना असं थोडी.
आता सगळ्यांना आज राहते, पुन्हा आता काय करावं, आम्हालाही वाटतं चांगला भाव, दोन पैसे शेतकऱ्याला व्हावं, त्यांच्या बरोबर आम्हालाही व्हावं.
सगळ्यांना आशा होती दसऱ्यानंतर मार्केट सुधरल भाऊ असं काहीतरी.
अजून नाही झालं.
ते आपल्याकडं आपल्या हातात काहीच नाही ना.
हा ना, मुहूर्तच झालं दसऱ्याचं.
आता आपल्या हातात असतं तर मग मोदीनेच भाव वाढून दिले असते रे हे रेट लावून.
दसऱ्यात होतं चांगलंच मुहूर्त केलं तुम्ही.
हा ना.
एक दिवस वरती, एक दिवस दुसऱ्या दिवशी खाली.
हा किती कुठे चालू आहे दादा ते?
आता चालू झालं.
नवीन चालू आहे. अरे म्हणे ना एक
ए, जातो का?
हो ना, सांगितलं ना 400.
50 कॅरेट पटलं तर जायचं भाऊ.
लय छोटा का?
दर 21 रुपये दिले तुला, जायचं जाय. अरे 350 तिकडचे इथं गब्बर आहे की कोई?
तिकडून किती किती दिले तरी तिकडे काय व्हायचं तेच होणार आहे खाली व्हायला. <laughs> का अंदा?
होय.
रुपये हमें सांगू राहिला पाहिजे.
फक्त 200 सुपर माल आहे ना एवढा.
सुपर माल, मार्केटही डाऊन आहे, काय करणार ते पाहिजे.
युट्यूब वाले का?
हा ना, अवघड परिस्थिती. कुठला माल आहे माऊली? परवडेल की 200 150 मध्ये? काहीच नाही.
काय परवाना खोरी पाटा पे 200-250 रुपये गेले पाहिजे, काय करणार बोला, खोरी पाटा.
माल सोरात आहे ना.
हा ना, कुठला माल आहे माऊली आपला? चिंचखेडचे. ठीक. काय परिस्थिती उतरेल काय, वाढेल का नाही?
हमें काय बात, हमें लोकल मार्केट वाला भाई यहाँ पे.
तुम्हाला काय अंदाज असेल?
नाही, आमचा अंदाज नाही आहे भाई.
तुमचेच अंदाज फेल गेले.
आमच्या पिकअप भरा, आमच्या काय माहिती 100 जाली भाई ते.
अंदाजच फेल गेला. ग्राफ्टिंगचा माल आहे मित्रांनो, आर्यमान व्हरायटीचा आहे. क्वालिटी बघू शकता ग्राफ्टिंगची. काय भाव मागितलं दादा आज? ग्राफ्टिंग आहे तुमची.
काय 250 रुपयानं मागितलं.
200 ते 250 रुपये लोकलला. आणि ग्राफ्टिंग केली आता तुम्ही, साधारणतः किती खर्च केला एकरी?
एकरी आता समजा 3000 होऊन गेली, 30,000चं रोपच झालं.
बरोबर.
पावडरीचं काही हिशोब नाही अजून.
खतांचा, पावडरींचा, मल्चिंग पेपर, परत त्याच्यानंतर हा ना.
35,000 रुपये खर्च झाला तुम्ही. 35,000 रुपये नुसता रोपाचा, लागवडीच्या आधीचा खर्च.
बरोबर.
ग्राफ्टिंग वेगळी, त्याच्यानंतर तुमचं वालं ड्रीप वेगळं, मल्चिंग पेपर वेगळा.
सुतळी वेगळी, मजुरी वेगळी, औषधं वेगळी.
हा 35,000 रुपये खर्च.
म्हणजे जवळपास 1.25 ते 1.5 लाखापर्यंत तुम्हाला अंदाजे धरला आपण खर्च आहे.
बरोबर.
आणि आजच्या भावामध्ये 100, 150, 200, 200 जरी दिले किंवा 250 पावते.
50 रुपये, 50 रुपये काटा येईन, 50 रुपये भाडं धरून, हे 20 रुपये भाडं धरून आहे ना, 50 रुपये जागेवर खर्च आहे.
जागेवर आजचाच.
200 रुपयानं तुमचेवाले, 200 रुपयामधले 50 रुपये जागेवर कट झाले.
जागेवर.
150 रुपयानं 1.25 लाख रुपये, 1000 कॅरेटचं जरी टनी धरलं तुम्ही तरी नाही होत शेतकऱ्याला.
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही राहत. काय राहणार आहे?
अवघड परिस्थिती. आणि तुम्ही ग्राफ्टिंग जे म्हणजे लावले, आता आर्यमानच लावले, पण मग का त्याचा निर्णय काय घेतला? आता साधी नाही होत का तुमच्याकडे?
आमच्याकडं पर्याय नाहीये.
बरोबर.
डम्पिंगचे प्रॉब्लेम येतात.
पाऊस जास्त आहे तुमच्याकडे.
हा, होत नाही. पर्याय शेतीला पर्याय, दुसरा पर्याय शेती नाहीये, त्याच्यामुळं आम्हाला हे करणं गरजेचं आहे.
बरोबर, ते करू नये, पण असं जर
ज्या शेतकऱ्यांकडे वन रूट होतं त्यांनी नाही लावलेलंच बरं आहे.
बरोबर, ग्राफ्टिंगच्या नादीच लागणं नाही.
इतकं खर्चिक आहे, काय राहतं? काय राहतं?
हा ना. आणि काही काही म्हणते आता याच्यामध्ये ॲव्हरेज वाढतं का तुमचं?
काही नाही, काही नाही. ॲव्हरेज आणि पावडरींचा खर्च हे लोकांची समज आहे. बाकी सारखेच खर्च आहे.
बरोबर, म्हणजे खर्च वाढवा जातो याला. आता 1-1.5 रुपये काडी कुठं, 9-10 रुपये कुठं, बरोबर आहे का नाही?
याला खर्च वाढवायचा. पावडरींचा खर्च वन रूटला तेवढाच आहे, रूटला तेवढाच आहे, उलटा जास्त खर्च आहे. लोक मागडी काडी.
नाही नाही, काहींचं काय म्हणणं झालं का ग्राफ्टिंग मध्ये जास्त ॲव्हरेज निघतो बुवा असं.
40,000त साधी तांबटी पहिल्या बांधणीपर्यंत.
बरोबर, 100%, 100%.
हा? हिला लागवडीला जर 35-40 हजार.
बरोबर, हा ना, खरी परिस्थिती.
हिच्या लागवडीचा खर्च आणि तिच्या पूर्ण सीझनचा खर्च सारखा आहे.
औषधाचा.
सारखा आहे.
ठीक आहे, चालेल, चला. असं परिस्थिती आहे मित्रांनो, ग्राफ्टिंग व्हरायटीच्या जे टमाटे केले त्यांना पर्याय नाही, पण मग आता काय करणार, बरोबर आहे की नाही? बाजारभाव पुढे तर काय
आमच्याकडे डम्पिंगचे प्रॉब्लेम येतात म्हणून आम्ही हा पर्याय निवडला नाही
जिकडे काही प्रॉब्लेम नाही तिकडे करायला नाही पाहिजे ग्राफ्टिंग, असं म्हणणं आहे. खर्च आफाट होऊन जातो. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
काय आज काय राहणार आहे शेतकऱ्याला शिल्लक? काय राहणार?
नाही, काहीच नाही राहणार.
या मार्केटनं.
100 आणि 150 मध्ये काहीच नाही.
150 रुपयामध्ये 50 रुपये तुमच्या जागेवर खर्चच झाला.
बरोबर.
काहीच नाही शिल्लक राहणार.
ठीक आहे, चालेल, चला. मीडियम साईज आहे, क्वालिटी बघू शकता. अरे म्हणे ना, काय भाव मागितला आज? 161 रुपये मीडियमला. 161 रुपये चालले. तिकडे काय होईल ते होईल. काय प्लॉट आवरत आले का मध्य ते आता?
नाही, आता मध्याची.
ठीक आहे. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे?
सध्या पत्ती थोडी खराबच होईल.
पावसामुळे.
पावसामुळे.
ठीक. माल वडून आल्यासारखं झालंय का?
वडून आलं.
पिकू राहिले जास्त.
ती खराब झाल्यामुळे हाय तो माल पिकून येऊ राहिला.
बरं. ठीक आहे, चालतंय. काय भाव मागितलं दादा आज?
आज काय 200-250 पर्यंत चालू.
200-250 रुपये. एक्सपोर्टला दिले का पावती?
पावती दिले 311 31च्या.
हां.
पण अजून तर काय गेले खाली नाही केलं.
ठीक आहे. काय परिस्थिती वाटते भाऊ आजची? काय प्लॉटची परिस्थिती कसं काय घरी?
अवघड परिस्थिती भाई. प्लॉट फार जाम झाले आता.
पावसाने.
पावसानं फार पत्ती खराब झाली.
अवघड आहे. एवढे मोठे माल आहे मित्रांनो, 200-250 रुपयेपर्यंत याला मागणी. परिस्थिती पिंपरी, रवळस पिंपरी. हां.
हो, गरम करून.
बोला बोला बोला. 301 नाही चालू, 251 रुपये पलटी.
261.
हा.
3 वाजून 15 मिनिटं.
टाइम लिहून द्या.
70 कॅरेट. 4 तारीख, 4/10/25.
काय गुवाहाटी का लोकल?
गुवाहाटी देऊ.
चलो, गुवाहाटी आपण लोकल.
71 लगाओ, 71, 71.
किती? 70 झाले, 70.
रुपया.
खाली करने का रेट, जाओ.
इधर से बाहर निकलने का, कांदे की चाल में.
दोनों का गाना एक ही है, जाओ.
जाओ जाओ, जल्दी जाओ, खाली हो जाएंगे, टेंशन मत लो.
चला चला.
झाले भाऊ, झाले ना.
चला चला.
जा जाओ जा.
सगळे
जागेवर एकच गाणं आहे आपला, हा?
जाऊ द्या.
हो, झालं.
जगह पे तोडी कर देते हैं, आते आते एंट्री.
कडकडीचं काम नाही, डायरेक्ट पलटी, कॅरेटला कॅरेट.
ए, जा ना आता, दिला. चला चला चला.
टी काय भाव मागितली 108ला?
221 11.
221 11 लोकलला. ठीक आहे. काय परिस्थिती वाटते मग तुमची आजची?
डाऊन झालं ना, काय परिस्थिती.
काल परवा काय भाव दिला होता? परवा होते का?
परवा होतो.
काय भाव दिला?
315.
315 दिला ना आज 200.
अरे मान.
बर.
इकडे 108.
येईल.
इकडे या म्हणून.
हा, दिसतंय नाही का सुपर क्वालिटी.
माल जोरात आहे. 14 पुढे.
14 कुठे आहे साईजला? ही साईज आहे 14 फुटाची.
टोटल आहे पूर्ण.
अरे बा, साईज जोरात, त्याच्यामुळं थोडं बरं आहे बघ. आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटतं? आर्यमानच्या तुलनेत कसं काय?
एक नंबर चालणार ही.
चालणार.
एक नंबर.
आणि त्याला काय?
52 गुरटी ऐकली होती तुमची.
हा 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 ना.
क्षमताची.
आणि काय वाटतं, पुढच्या वर्षी तुम्ही हीच लावणार?
2 एकर हीच लावणार. अरे माणसाने नाद करा, अरे माणसं बारीक पडतो.
हा, आर्यमानला प्रॉब्लेम नाही आहे.
100 कॅरेट मागे 25 गोल्टे.
बरोबर.
100 कॅरेट मागे फक्त 2 कॅरेट गोल्टी.
अरे बा.
एवढा फरक.
14 फुटाला.
हा, 14 फुट.
चांगले. आणि पाय त्याला आता काही शेतकऱ्यांनी सांगितलं ते ड्रॉपिंगचा याचा प्रॉब्लेम तुमच्याकडे नाही?
फळच नाही त्याला. ड्रॉपिंग नाही झालं ते खूप नरम आहे.
हा.
व्हायलाच पाहिजे तर मग एवढं फळ लागत.
बरोबर, फळ संख्या जास्त येते बरोबर, सेटिंग जास्त.
150 फळ लागत, 150, 175.
हा ना.
हा, मग.
म्हणजे साधारणतः तरी 1-1.5 कॅरेट उतरेल बुवा.
अरे माणसं माणसं आहे ना पिकून उठत, तसं 108 आहे ना, कमी कमी थोडं पिकत, पण मग लावून लावून.
लावून लावून चालतं. बरं, गाव कोणता माऊली आपण?
पाचोर येऊन.
ठीक आहे, ठीक आहे. कुठला माल दादा? गोराळे. काय भाव मागितला आज? 211 रुपये मोठ्या मालाला.
मोठ्या मालाला.
काय परिस्थिती वाटते आज?
किती आहे?
किती? हा ना. सगळे गुराळ्याचे का तुम्ही?
हा,
नाही नाही, तळीचे.
तुम्ही नाही तळायचे का? तुम्ही कारसोळचे. ठीक आहे. प्लॉट कसं काय तिकडे तुमच्याकडे?
प्लॉट आवरत आले आता.
नवीन काही चालू झालेले?
नवीन आहे ना काही, नवीन थोडे आहे, पण जुने प्लॉट आवरत.
नवीन थोडे तरी मग हा माल येतो कुठून नेमका?
आता इकडचा दिंडोरी.
दिंडोरी पट्टा चालू झाला. ठीक आहे.
हा, उन्हानं ओढून.
पत्त्या जाम झाल्या भाऊ.
पत्त्या खराब झाल्या.
पाऊस 2 दिवस पाऊस आला पण कार्यक्रम लावून गेला.
पत्त्या जाम झाल्या आणि प्लॉट आहे ना एका एकी माल ओढून आले.
हा, आधी कमी कमी निघत होते.
हा.
आता अचानक वाढले माल.
अचानक म्हणजे मंडीमध्ये.
जुने माल पण भरपूर आहे आता मंडीमध्ये. हा.
एक्सपोर्ट आहे ना, 300 रुपयाच्या पावते देऊ राहिले, 300.
300चे देऊन तिकडे जाऊन काय आता चालू.
250, 250, 225.
त्याच्यावरती तर काय खाली होणार नाही.
प्रत्येक गाडीवर 50-100 रुपये कमी करते.
100%, 100%.
पावत्या भरपूर.
हे लोकलवाली काय मागितलं दादा आपण?
लोकल काय पाहुणे ते.
मागू राहिले.
खाली करायचं डायरेक्ट पलटी करायचं आणि मोकळं कॅरेटमध्ये.
किती?
180 रुपये. जा. डायरेक्ट पलटी. ओ बाबा.
काय मागितलं?
मागितलं नाही ना अजून.
अजून मागितलंच नाही. मीडियमला.
हा नाव आहे पा.
व्हरायटी?
वरायटी आर्यमान.
अरे मानाचे.
आर्यमान.
काय मग किती जायला पाहिजे आज, काय वाटतं तुम्हाला?
250 आहे, 250 पर्यंत जायला पाहिजे.
गेलं पाहिजे का हो माऊली? यांनी मागितलं तर बरोबर होईल.
पर्यंत गेलं पाहिजे.
बर.
कारण आता एक्सपोर्ट जर 321च्या पावत्या देऊ राहिले म्हणजे तेच 250 म्हणजे हा
नवीन तरी व्हायला पाहिजे फक्त 250.
200 ना तरी खाली व्हायला.
आता काय भाव मागू राहिले?
अजून मागितलं तर
अजून आलेच नाही. बरं, ठीक, चालेल, चला. तर मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती आहे, चार लाईनीची आवक आहे, बाजारभाव चालू आहे 150 रुपयापासून तर 200 रुपयापर्यंत लोकलला चालू आहे आणि त्याच्यावरती 200 प्लस जे आहे ते गुवाहाटीचे बाजारभाव देऊ राहिले. 300च्या पावत्या एक्सपोर्टच्या एक खाली व्हायचे भाव आहे मित्रांनो, ते फक्त 250च्या आसपास असतील असा एक अंदाज आहे. तर बघूया पुढील मंडी परिस्थिती काय राहते. मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती ही आहे. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.